जामठी येथे पोळ्याच्या निमित्ताने बाजार पूर्ततः सज्ज झाला आहे. सर्जा राजाला सजवण्यासाठी अख्खा बाजारपेठ सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांची सजावटीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. maharashtra TV 24 करिता ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.